नमस्कार, मी अश्विनी. आपण पाहतात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी, सुरेंद्र अग्रवाल यांना अटक. अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना पहाटे तीनच्या सुमारास अटक करण्यात आली आहे.
पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातून ही मोठी बातमी आपल्या समोर येते. कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल याला पुणे पोलिसांनी आज पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अटक केली आहे. सुरेंद्र अग्रवाल यांचे वय हे चौऱ्याहत्तर असून पुणे कार अपघात प्रकरणाला आता नवीन वळण मिळालंय. या प्रकरणात आधी कार अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी जो अल्पवयीन आहे याची चौदा दिवसांची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. तर त्याचे वडील विशाल अग्रवाल यांना सात जून पर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे आणि आज आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. सुरेंद्र अग्रवाल यांनी पोर्शे कार अपघात प्रकरणात त्यांच्या ड्रायव्हरला गुन्हा स्वतःच्या नावावर घेण्यासाठी ड्रायव्हरला डांबून ठेवल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवून त्यांना अटक करण्यात आली आहे. आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे.